नमस्कार, स्वागत आहे आपल्या SidShiv Cornerमध्ये. आज आपण मस्त अशी गव्हाची खीर बनवणार आहे. तर ही खपली गव्हाची खीर नसून आपण जे रेग्युलर चपातीसाठी गहू यूज करतो त्याच्यापासूनच ही खीर बनवलेली आहे. अगदी मस्त अशी ही खीर तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक वाटी गहू घेतलेले आहेत. गहू सुरुवातीला स्वच्छ करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये या पद्धतीने व्यवस्थित असे पसरायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे ओलसर करायचे आहेत. एकदम जास्त पण पाणी टाकायचं नाही. तर बघा या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी शिंपडून आपल्याला हे गहू ओलसर करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हे 5 ते 10 मिनिटांसाठी आहे असेच ठेवायचे आहेत. तर इथं बघा 10 मिनिटांनंतर आपले गहू हे असे या पद्धतीने सुकलेले आहेत. आता आपण ह्याला बारीक करून घेऊया. शक्यतो याला उकळामध्ये बारीक केलं जातं, परंतु आपण इथं ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि आपल्याला बारीक करताना पण एका गव्हाचे 2 ते 3 तुकडे झाले पाहिजे, त्या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक करायचे नाही किंवा अख्खे पण गहू जास्त ठेवायचे नाहीत. तर या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही याला सुरुवातीला पाकडून घेतलं तरी चालेल किंवा मग डायरेक्टली या पद्धतीने पाणी टाकून 4 ते 5 वेळा किंवा 3 ते 4 वेळा जोपर्यंत पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. तर इथं मी साधारणतः 3 ते 4 वेळा व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पाणी स्वच्छ झाल्यानंतर आता रात्रभर भिजत ठेवायचं आहे. इथं बघा दुसऱ्या दिवशी आपले गहू हे मस्त असे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता आपण हे शिजवून घेऊया. तर त्यासाठी हे सुरुवातीला पाणी काढून घ्यायचं सर्व आणि त्याच्यानंतर आपण दुसरं पाणी टाकून हे शिजत ठेवूया. एक साधारणतः एक बोटवरती किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी राहिली इतपत आपल्याला पाणी ओतायचं आहे. आणि त्याच्यानंतर कुकरच्या जवळजवळ 8 ते 9 इथं शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत किंवा तुमच्या कुकरला जेवढ्या कुकरप्रमाणे पण कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यानुसार तुम्ही शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि एकदा का शिट्ट्या झाल्या ते थंड होऊ द्यात. थंड झाल्यानंतर बघा या पद्धतीने अगदी मस्त असे आपले गहू शिजलेले आहेत. अगदी छान असे हे गहू आपले शिजलेले आहेत. आत्ता आपण ह्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. तर मी एक वाटी
गहू घेतलेले होते, तर त्यासाठी
मी तर एक वाटी गुळाचा वापर करणार आहे किंवा तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु एक वाटी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यामुळे अगदी मस्त अशी गोडीला खीर तयार होते. गूळ टाकल्यानंतर ते व्यवस्थित असं वितळून द्यायचं, गूळ व्यवस्थित असा मेल्ट होऊन द्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटं या पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण मग ह्याला खोबरं टाकून घेऊया. तर त्यासाठी इथं कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण बारीक काप केलेले ओल्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही हे काप ज्यावेळेस तुम्ही गहू शिजवता त्यावेळेस जरी शिजवताना टाकले तरीही चालतील किंवा मग तुम्ही या पद्धतीने जरी तुपामध्ये परतून घेतल्या तरीही चालतील. तर आपल्याला ह्याचा कलर वगैरे चेंज अजिबात करायचा नाही, फक्त 1-2 मिनटं चांगलं परतून घेऊया.
तर बघा इथं 1-2 मिनटं झालेले आहेत. आता आपण जे गहू शिजवलेले आहेत ते आता टाकून घेऊया आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. 1-2 मिनटं असंच आपल्याला शिजून द्यायचं आहे. 1-2 मिनटं झाल्यानंतर बघा इथं आपण बारीक करून घेतलेली इलायची पावडर टाकून घेऊया. तर इथे मी 1 चमचाभर इलायची पावडर टाकलेली आहे आणि आता 1-2 मिनटं आणखी आपल्याला असंच शिजून द्यायचं आहे. आणि इथं आपली मस्त अशी ही खीर तयार झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर पाहू शकताय, अगदी मस्त असं आलेलं आहे आणि त्याचबरोबर दिसायला पण अगदी सुंदर दिसते.
तुम्ही ही खीर दुधासोबत, तुपासोबत किंवा आहे अशी जरी खाल्ली तरी खायला खूप टेस्टी लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा. Thanks for watching.